Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुम्ही कायमच ग्रामसभेत विविध मुद्दे विषयांवर चर्चा करत घडवता, कायम ॲग्रेसिव्ह असता.
नक्कीच.
तुमच्या गावाविषयी काय मत आहे, काय सांगाल?
गावाविषयी खूप चांगल्या भावना आहेत, गावाविषयी खूप मोठा हेवा आहे, गावाचा विकास व्हावा ही माझी मनापासून खूप अपेक्षा आहे. पण आता काय झाले, सगळा ज्या पद्धतीनं स गावातील लोकांनी मतदान केलं आणि ह्या ज्या सगळ्या मंडळींना निवडून पाठवले यांच्याकडून जो ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने बिलकुल विकास होत नाही. ह्या सगळ्याकडून गावातील लोकांचा अपेक्षाभंग झालेला आहे. ज्या पटीनं त्यांनी गावचा विकास केला पाहिजे होता, जी आश्वासन दिले निवडणुकीच्या काळात, त्या पद्धतीने त्यांनी काहीच केलं नाही. फक्त मतं मागण्यासाठी त्यांनी आश्वासन दिली, आश्वासन समितीचे अध्यक्ष असल्यागत पाहिजे तेवढी आश्वासन दिली, पण ज्या पद्धतीने गावचा विकास व्हायला पाहिजे होता स्टेप बाय स्टेप किंवा सुनियोजितपणे लॉंग टाईप पुढच्या हिशोबाने काम केलं पाहिजे होतं, त्या हिशोबाने काम बिलकुल झालेलं नाही किंवा होत पण नाही, नुसते आश्वासन देतात.
म्हणजे फक्त आश्वासनं मिळतात असं तुमचं म्हणणं आहे.
हो, नक्कीच नक्कीच.
अशी कोणकोणती आश्वासनं दिली? गावात कोणता विकास झाला नाही का?
न
रस्त्यांची कामं चांगली, आता कॉन्क्रीट रस्ता झाला आहे तुमच्या गावात आणि तुम्ही म्हणताय का गावचा विकास झाला नाही?
हं. झाला तोही तोही झाला, फक्त एकच झाला, तो पण असून खोळंबा, असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था त्याची झालेली आहे.
कसं काय?
ते त्याच्या साईडने जे फुटपाथ केलेले आहे आणि तो आज अतिशय कंजेस्टेड झालेला आहे. त्या फुटपाथमुळे काय होते, वाहतुकीला इतका अडथळा होतो. नेहमी सकाळ संध्याकाळ जाता येता तिथं कधीही जावा तर बाजूला बँक आहे किंवा अनेक शासकीय तिथं ऑफिसेस आहे, त्याच्यामुळं लोकांचं येणं जाणं त्या ठिकाणी जास्त असते. वाहतुकीला इतका अडथळा होतो, कायम वाहतूक तिथं ठप्प झालेली असते. ते फुटपाथ जर व्यवस्थितपणे सुनियोजितपणे पद्धतीनं जर खाली डाऊन केला असतं दोन्ही बाजूनी तर आज जी वाहतूक कोंडी त्या ठिकाणी होते ती झाली नसती. याच्यासाठी अनेक वेळा फॉलोअप घ्यायचा. पीडब्ल्यूच्या ऑफिसला मी स्वतः माझी गाडी घेऊन स्वतःच्या पैशाने अख्खा दिवस पुण्याला घालवला. त्या साहेबांना विनंती केली, ती वस्तुस्थिती दाखवली, इथले वाहतूक कोंडीचे फोटो दाखवले, साहेबांनी ते सगळं मान्य केलं. इथं ह्या ठिकाणी त्यांनी व्हिजिट दिली एक आठ दहा दिवसांनी आम्ही भेट दिल्यानंतर, आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही सांगता त्या पद्धतीने जेवढे फुटपाथ आपल्याला ज्या ठिकठिकाणी डाऊन घेता येतील जमीन लेवलला त्या ठिकाणी आपण घेऊ, म्हणजे काही अंशतः वाहतुकीची कोंडी त्यातून सुटेल. त्या त्यावेळेस ते लोक व्हिजिट दिल्यानंतर काही दिवसांनी त्यांनी त्यांचा स्टाफ पाठवला त्या कामासाठी, पण त्यांना कोण आडवं गेलं, कोणी ते काम थांबवलं माहीत नाही, त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही किंवा ते काम का केलं नाही याचा अद्याप उलगडा झालेला नाही. आणि दर मिटिंगला हे जे वीस सदस्य मंडळी किंवा ही ग्रामपंचायत बॉडी ही दरवेळेस आम्हाला सांगते का आठ दिवसात काम होईल, आठ दिवसात काम होईल, आणि अद्याप काम झालेलं नाही. नुसती अशी फसवाफसवी आणि टोलवाटोली चालू आहे. त्याच्यामुळे यांच्याकडून काही अपेक्षाच नाही, सगळा अपेक्षा भंग झालेला आणि हे सगळे फ्लॉप झालेले आहे.
दोन वर्ष तर रस्त्याचं काम क राहिलं, वाढीव रस्ता होणार, रस्ता चांगला होणार, ग्रामस्थांनीही तुम्हाला चांगला सपोर्ट केला, दोन वर्ष थांबले आणि रस्ता झाला, कॉन्क्रीट रस्ता झाला, पण त्या रस्त्यावरून वाहतूक म्हणावी तशी का होत नाही किंवा रस्त्यात अडथळे खूप होतात, त्या अडथळ्यांसाठी तुम्ही काय भांडत नाहीत?
हो हम्म. हो नक्कीच. हम्म. हम्म. तेही सांगतो. त्या बाबतीत जे काय झाले, आधीच कंजेस्टेड झाला, जे फुटपाथ केले त्या फुटपाथवर लोकांनी दुकानं थाटल्यात, अक्षरशः दुकानं मांडल्यात. मग यांचं काम नाही का? जरी तो पीडब्ल्यूचा असला तर यांचा अंकुश पाहिजे ना त्याच्यावर. यांनी पीडब्ल्यूशी फॉलोअप केला पाहिजे का त्या फुटपाथवर कुणी कुणी अतिक्रमण केले, कुणी काय केलेले, हे बिलकुल लक्ष देत नाही. बघून न बघितले आणि बघून निघून जातात. यांच्या डोळ्यासमक्ष लोकांनी त्याच्यावर भिंती बांधल्यात, ओटे बांधलेत, यांनी काही त्यात लक्ष घातलं नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का तुम्हाला असं म्हणायचं आहे का त्या महामार्गावर लोकांनी भिंती बांधल्यात, व्यवसाय थाटलेत का?
मला तर वाटतं यांचा त्यात हात आहे. हो हो, व्यवसाय थाटले
असे कोणते आहेत व्यवसाय? काय एक
आहे आता तिकडे खाली गेले चायनीचे व्यवसाय, कुठे काही नाही भिंती बांधल्यात, कुणी काय काय केलेले, गाड्या लावतात, अनेक वाहतूक कोंडीला अडथळे यांच्यामुळे झालेले. सगळीकडे यांनी असंच केलेले. त्या जो नवीन हायवे झाला ना गावातून, याच्यावर सगळीकडे अशाच पद्धतीने काम केलेले यांनी.
म्हणजे कामं झाली नाहीत असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हम्म कामच जे काय आता जे हायवेचं काम तुम्ही जे बोलताय बेल्हा जेजुरी, ते काम जे झालं पण ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने नाही झालं, ते चुकीच्या पद्धतीने झाले. बरं, जे काय झाले त्याच्यासाठी जे फुटपाथ आहे त्या फुटपाथवर जे काय लोकांना जाण्या येण्यासाठी जे पीडब्ल्यूनी जे फुटपाथ बनवले त्याच्यावर जर तुम्ही दुकानं मांडलेली आहे, दुकानं थाटले त्याच्यावर आणि ग्रामपंचायतीनं कानाडोळा केलाय, मग काय हे हप्ते घेतात का त्या दुकानांचे? काय ज्यांनी जे त्याच्यावर जे अडथळा उभा केलाय त्यांच्याकडून यांना काय मलिदा मिळतो का? हे का त्यांच्यावर ॲक्शन घेत नाही, का का काढत नाही? अख्ख्या गावातले ग्रामपंचायत जेवढ्या मालमत्ता आहे मिळकती, या टोटल मालमत्ता किती आहे आणि यांच्या ताब्यात किती आहे, लोकांनी बळकावलेली किती, या सदस्यांना यांना कोणालाही सांगता येत नाही का आपल्या मालमत्ता किती आहेत. मी अनेक वेळा माहिती मागवली, माहिती सुद्धा यांनी अद्याप दिलेली नाही, टोलवाटोलवी केलेली आहे. शेवटी मला माझ्या पद्धतीने ॲक्शन कधी ना कधी घ्यावंच लागेल, कारण आता हा सहनशीलतेचा अंत झालेला आहे. हे सगळं मनमानी पद्धतीने चाललेलं आहे. इथं कोणालाही न्याय मिळेल अशी अपेक्षाच नाही यांच्याकडून. आता
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का ज्या ग्रामपंचायत मिळकती आहेत त्या लोकांनी बळकावल्यात?
बळकावले आहेत निश्चितपणे.
अशा किती मिळकती होत्या, राहिल्यात किती? का
यांनी यांच्याकडे माहिती, यांना माहितीच देता येत नाही. यांनी सांगावं ना किती माहिती मिळकती आहेत म्हणून. मी अनेक वेळा यांच्याकडे माहिती मागितली का तुम्ही मिळकती किती आहे त्या सांगा, तुमच्या ताब्यात किती आहे आणि त्या बळकावल्यात किती लोकांनी. पण यांना काही अजून सांगता झालं नाही, उलगडाच नाही झालेला. आज सांगू उद्या सांगू असं टोलाटोली चाललेली.
मी हे माहिती देत नसेल तर यांच्या वरिष्ठांका तुम्ही
हो निश्चितपणे त्यांना आता एक मुदत दिलेली आहे, एवढ्या या महिन्यात नाही दिलं तर मला पुढचा पुढे जो काय फॉलोअप घ्यायचा आहे बाकीच्या कामात. आणि यांच्या सगळ्या कामामध्ये अनियमितपणा आहे. ज्या सिस्टमॅटिक पद्धतीनं कायद्याच्या कक्षेत कामकाज चालायला पाहिजे त्या पद्धतीने चालत नाही, सगळं मनमानी पद्धतीने कामकाज चालले आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने काम चाललेले. कुणालाही अपेक्षा न अपेक्षा नव्हती का या अशा पद्धतीने काम होईल, सगळ्या अपेक्षा भंग झालेला, अतिशय सगळी कामं चुकीची चाललेली, कुठंच काय नाही यांचं.
तुम्ही एका ठिकाणी बोलला होतात का बाबा हे कर जमा करू नका, गावात विकास होत नाही, त्या पैशाचा कुठंतरी अपार होतो.
हम्म हम्म होतोच आहे, निश्चितपणे होतोय.
तुम्ही असं तुम्ही जबाबदार व्यक्तिमत्व आहात, बेजबाबदारपणे असं कोणाच कशाच्या आधारावर बोलता?
हो बोलतोच आहे ना. जो काही शास जो काही गावातील लोकांकडून जो काही यांना जो टॅक्स जमा होतो, घरपट्टी असेल, नळपट्टी असेल किंवा अन्य माध्यमातून जो काही पैसा येतो किंवा शासनाचं जे फंडिंग येतो विकास कामासाठी, ह्या सगळ्या पैशाचा विनियोग योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने होत नाही, हा माझा आक्षेप आहे.
त्याबद्दल काय दुमतच नाही, सगळं चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे?
काय केलं पाहिजे? यांनी जी काय आश्वासन दिले असेल या निवडणुकीच्या काळामध्ये सत्ता मिळवण्यासाठी, त्या पद्धतीने यांनी योग्य पद्धतीने गावचा विकास केला पाहिजे, सगळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. हे झुंडशाही आणि गुंडशाही पुढे ना हे दबले गेलेले, हे हे- यांचं काही चालत नाही कोणापुढं. हे फक्त सामान्य लोकांना वेठीस ठेवणार, सामान्य लोकांना अडवणार, त्यांना हे पट्टी द्या, अमकं द्या, तमकं द्या, अशा अडवणूक केली जाते. आणि जे मोठाली लोक आहे, जे बुवा समाजामध्ये त्यांचं चालतंय, त्यांची चलती आहे, त्यांच्या शब्दाला किंमत आहे, अशा लोकांचं ऐकतात हे. आणि त्यामुळे सगळं गावचा विकास खोळंबलेला आहे आणि अं, चुकीच्या दिशेने सगळा वाटचाल चालू आहे.